महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशनगर यांची तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर स्वातंत्र्याचा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या स्वातंत्र्याच्या महोत्सवानिमित्त विविध शाळांमधून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशनगरच्या विद्यार्थ्यांनी हातामध्ये तिरंगा घेऊन गणेशनगर परिसरातील प्रत्येक घरी जाऊन तिरंग्याचे महत्त्व विशद करत हर घर तिरंगा ही संकल्पना शिक्षकांसमवेत पटवून दिली. हर घर तिरंगा या घोषणेने संपूर्ण गणेशनगर परिसर दणाणून गेला होता. चिमुकल्यांच्या हातातले झेंडे आणि त्यांचा उत्साह प्रत्येकाला प्रफुल्लित करत होता. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचे आहुती दिली. या हुतात्म्यांचे स्मरण आणि हर घर तिरंगाची संकल्पना निश्चितपणे या चिमुकल्यांच्या माध्यमातून अनेक घरांपर्यंत पोहोचली.